नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बाभळगाव रोडला आर टी ऑफिसच्या अलीकडे रुद्राक्ष नगर आहे. त्या ठिकाणी एक हजार स्क्वेअर फुटामध्ये पाच रूमचं घर विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल लवकरात लवकर संपर्क करा. प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. मी दीपक पांढरे, आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बाभळगाव रोडला आर टी ऑफिसच्या अलीकडे रुद्राक्ष नगरमध्ये एक हजार स्क्वेअर फुटामध्ये पाच रूमचं घर विक्रीसाठी आलेलं आहे. त्याच्यामध्ये अ, समोर काही स्पेस सोडण्यात आलेला आहे. अ, दोन रोड आहेत, पुढे आणि पाठीमागे रोड आहे. अ, ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. रेट पंचावन्न लाख रुपये आहे. आणि प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्हाला शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं ऑफिस आहे, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी व्हिजिट करायला मिळू शकते. असेच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या laturpropertyadda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांना आठ <coughs> बाभळगाव परिसरामध्ये प्रॉपर्टी पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. कॉलमचं बांधकाम आहे, अ, तीन रूम आहेत त्या ठिकाणी, एक हॉल, किचन, बेड आणि वरच्या मजल्यावरती दोन रूम आहेत आणि टॉयलेट बाथरूम आहे अटॅच. पाण्यासाठी सेपरेट बोरची व्यवस्था आहे त्या ठिकाणी. लोन फॅसिलिटी देखील उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला लोन करून प्रॉपर्टी खरेदी करायची त्यांच्यासाठी देखील चांगली संधी आहे. प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्ही ऑफिसला रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला, अ, प्रॉपर्टी दाखवणाऱ्यांचा टाईम आणि तुमचा टाईम मॅच करून वेळ दिला जाईल, त्यावेळी तुम्ही प्रॉपर्टी व्हिजिट करू शकताय. प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्हाला आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे दोन फोटो लागतील. रजिस्ट्रेशन आपल्याकडे केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्या ठिकाणी दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस असते आपली आणि दोन टक्के आपलं कमिशन राहतं. फायनल बॉटम किंमत झाल्यानंतर त्या ठिकाणी जी काही फायनल डील होईल त्याच्यावरती आपलं दोन टक्के कमिशन राहतं. ज्यांना कोणाला प्रॉपर्टी व्हिजिट करायची असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. पाच रूम आहेत, बोर आहे, दोन रोड आहेत, एक हजार स्क्वेअर फूट जागा आहे आणि रेट पंचावन्न लाख रुपये आहे. लवकरात लवकर संपर्क करा जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीविषयी अधिक माहिती मिळेल. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या laturpropertyadda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून तुम.